महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
लाळगे पाटील व वराळ पाटील यांचा शुभविवाह निघोज येथे होणार संपन्न. या शुभ मंगल कार्याचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे पारनेर प्रतिनिधी सचिन जाधव यांनी. सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. चिरंजीव ॲडव्होकेट गणेश हे कैलासवासी पांडुरंग गणपत लाळगे यांचे नातू व सौभाग्यवती संजीवनी व श्री अरुण पांडुरंग लाळगे, राहणार निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांचे द्वितीय चिरंजीव. तसेच ची सौका क्षितिजा कैलासवासी खंडू आप्पाजी वराळ यांची नात व सौभाग्यवती ज्योती व श्री सदा खंडू वराळ, राहणार निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांची ज्येष्ठ सुकन्या यांचा शुभविवाह सोहळा शुक्रवार दिनांक 6 जून 2025 रोजी दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी करण्याची योजले आहे. तसेच साखरपुडा समारंभ गुरुवार दिनांक 5 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी विवाहस्थळी करण्याची योजले आहे. तसेच हळदी समारंभ गुरुवार दिनांक 5 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजता राहत्या घरी करण्याची योजले आहे. तसेच निमंत्रक आहेत समस्त लाळगे परिवार व आप्तेष्ट व सर्व मित्र परिवार. तसेच विवाहस्थळ आहे कपिलेश्वर मंगल कार्यालय, निघोज बाजारतळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. या शुभमंगल प्रसंगी आपण सर्वांनी उपस्थित राहून नववधू वरास शुभ आशीर्वाद द्यावे ही नम्र विनंती. प्रतिनिधी सचिन जाधव, शिवगर्जना न्यूज, पारनेर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.